हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. बोल.
कोण आहे?
बोल ना. हॅलो, गुड मॉर्निंग, कैसे हो आप लोग?
कसे हो?
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरं बरं, पाय खाली होऊन गेला आता.
हा पाय खाली नाही आला होता, तू पाय खाली ठेवला होता. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात आपण? कमेंट करा, आपण कुठून माझा व्हिडिओ पाहत आहात. Hello, good morning. Hello, good morning. आणि अंडे आण. अंडे आण ना.
आ?
अंडे.
अंडा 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 अंडा.
बरफ काढा तरी पाणी गैरा ना ना.
ते खाल्लं, वाटी भरेल अशी ते आहे भरेले.
पाणी.
जाऊ दे, थोडंफार आता चालू करा ना, बंद करेल तर मी.
हॅलो, गुड मॉर्निंग जी.
या या.
हम खा रहे अभी अंडे.
मला त्या अंड्यामधला अर्धा दाबून नाही.
Hello, good morning. आपण कशा आहात? आमचा व्हिडिओ कुठून पाहत आहात, कमेंट करा. माझा नाश्ता चालू आहे आता, अंडे, बॉईल अंडे खातोय मी.
पोहे करतो का तुमले हो?
मी खातो हा.
आपला नाश्ता झाला आहे.
पप्पा, मी खातोय. पप्पा, खातोय.
हाव.
हा.
तू पण खातोय अंडे? हे पहा, माझा मुलगा पण अंडे खातोय.
खाऊ का?
खाऊन मग बेटा, अर्धा खा, अर्धा.
कसं?
हाव. पोहे करतो का?
बनव आता पोहे नको बनव बस.
मला कर ना.
आता डायरेक्ट जेवण करशाल का मग?
तू शाळेत जाशील तेव्हा शाळेत घेऊन जाईन. हा.
जेवण करशाल का डायरेक्ट?
हा.
मला पोय करून दे.
ते तेल ना भरायला ते.
हॅलो, गुड मॉर्निंग. कमेंट करा आपण कुठून आहात. आमचा नाश्ता चालू आहे बॉईल अंडेवर.
अंडे.
तुमचा नाश्ता झाला आहे का? चाय पाणी? हे बघ, होईल अजून एक
आई नारायणा पाणी पिल्या.
2 मिनिट ग्लासमध्ये.
नारळाचं पाणी द्या मला.
का मग आता ते थंड आहे. चपका बी राहिला का तुझं पोट माय?
राहतोय का?
थंड थंड पाणी प्यावं.
हम्म.
चमका हो ना बनवून जायचं. नमन रे.
हम्म.
सकाळी रोज अंडे, 2 अंडे खाल्ल्यावर चांगलं वाटतं. कमेंट करा आपण कुठून आहात.